कुरुंदवाड येथील पालिकेच्या नवीन प्रभाग रचनेत एकही हरकत आली नाही. त्यामुळे पालिका प्रशासनानं प्रभाग रचनेला अंतिम मंजुरीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवलाय. त्यामुळे नव्या प्रभाग रचना इच्छुकांसाठी काही खुशी काही गम अशी झाली आहे. प्रभाग रचना झाली, आता इच्छुकांच्या नजरा प्रभागनिहाय आरक्षणाकडे लागली आहे. त्यानंतरच राजकीय हालचाली गतिमान होणार आहेत. पालिका सभागृहात यापूर्वी सतरा सदस्य संख्या होती आणि आठ प्रभाग होते. वाढलेल्या मतदारसंख्येनुसार सदस्य संख्या वीस झाली असून दोन नवे प्रभाग झाले. त्यामुळे प्रशासनानं सरासरी मतदारसंख्या बावीसशे सदतीस असं गृहीत धरून दहा प्रभाग केले होते. नवी प्रभाग रचना प्रसिद्ध करून एकतीस ऑगस्टपर्यंत हरकती घेण्याची मुदत होती. मात्र नागरिकांची एकाही प्रभागातून हरकत न आल्यानं प्रशासनानं तयार केलेले प्रभाग निश्चित झाले आहेत. नव्या प्रभागामुळे काही इच्छुकांची गोची तर काहींना पूरक झाल्यानं इच्छुकातून काही खुशी काही गम अशी स्थिती झाली आहे. प्रभाग आरक्षणाबरोबरच नेत्यांचं लक्ष नगराध्यक्ष आरक्षण सोडतीकडे लागलंय. त्यामुळे नेते कार्यकर्ते आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी पडलेल्या आरक्षणाची पडताळणी करून कोणतं आरक्षण पडणार याचे आडाखे बांधले जात आहेत. त्यातून काही अंशी निराशा येत असली तरी आरक्षणावर नेते आशा आशावादी आहेत. त्यामुळे या आरक्षणाकडे शहराचं लक्ष लागून राहिले. नव्या सभागृहात एकूण सदस्य संख्या वीस व नगराध्यक्ष असे एकवीस संख्याबळ सभागृहात दिसणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.